चला, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. गुड गुड मॉर्निंग सर्वांना. ठीक आहे, चला आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का मला एकदा फक्त सांगा. आपण आत्ताच्या सेशनच्या माध्यमातून पहा पेपर दोनची जी काय पहा दुसरी भाषा आहे, पहा दुसरी भाषा पहा मराठी, तर या मराठीच्या प्रश्नांची उत्तरे पहा या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. संभाव्य उत्तरे असतील तर उत्तरे पहा अचूक सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर याआधी आपली पेपर दोन मधील पहिली भाषा मराठीची उत्तरे पाहिलेली आहेत. त्यानंतर पहिली जी काय पेपर आहे त्यातली दुसरी भाषेसुद्धा उत्तरे आपण पाहिलेली आहेत. एकशे एकवीस ते एकशे पन्नास क्रमांकाची उत्तरे तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून मिळतील. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतो का फक्त मला एक कोणीतरी कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा हा उतारा होता. एकशे एकवीस ते एकशे अठ्ठावीस क्रमांकाचे प्रश्न यावरती विचारले होते. दिवाळीची चाहूल लागता क्षणी श्रीमन आनंदाने नाचू लागते हा उतारा होता. तुमचा जो काही कोड असेल तर तो कोड या ठिकाणी तुम्ही बघायचा आहे. आता मी एल हा जो काही कोड आहे या, या एल कोडच्या या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे पण डिस्कस करत आहे, म्हणजे त्यातील प्रश्न या ठिकाणी मी सांगत आहे. ठीक आहे, तर तुमची प्रश्न जे आहे ते खालीवर असू शकतात, त्याप्रमाणे तुम्ही तुमची उत्तरे पण चेक करायची. नंतर बघा पहिला प्रश्न पहा एकशे एकवीस क्रमांकाचा, लेखिकेच्या मते सासूरवासिनीला माहेरकडून कशाची अधिक अपेक्षा असते? याचं उत्तर पहा करेक्ट ऑप्शन क्रमांक तीन पशुधन. ठीक आहे, पशुधनाची अपेक्षा असते, ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर होतं. स्त्रियांच्या ओवी गीतातून पुढीलपैकी काय आढळत नाही? तर यामधून संस्कृती विरोध आढळत नाही. पहा संस्कृती विरोध आढळत नाही. लक्ष्मीची पूजा यातील लक्ष्मी हे काय आहे? पहा लक्ष्मी यातून काय आहे? लक्ष्मी हे विशेष नाम आहे, ऑप्शन क्रमांक चार लक्ष्मी विशेष नाम. स्त्रीच्या मर्मबंधातील ठेव कोणती असते? मर्मबंधातील ठेव कोणती असते? तर माहेर ही ठेव असते, ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे. नंतर दिवाळीना दिनबाई खेतीना पसाना पसारा यातील खेतीना पसारा यातून काय सूचित केलं आहे? आता याच्यामध्ये बघा खेतीना पसारा, तर आपण असं म्हणजे थोडंसं माझ्या मला जे समजलं त्यातून खेतीतला जो पसारा आहे तर त्याला जर आपण असं म्हटलं की खेतीतला किंवा शेतीतला पसारा कोणता असेल तर पाहिजे धान्य येतं, बरोबर, तर हे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर याबद्दल थोडंसं मी कन्फर्म नाही, परंतु मला जे समजतंय की जो अर्थ असू शकतो तर ऑप्शन क्रमांक दोन हा अर्थ याचा असू शकतो की घरात धान्य धनधान्य आलेलं आहे, कारण बाकीचं पहा शेतीशी संबंधित यापैकी थोडंसं नाही, कारण खेती ना म्हटलं की खेतीचा जो अर्थ आहे तो शेतीच असा होतो. पहा ते कुठल्या भाषेतलं ते बघा, कुणाला माहिती असेल तर मला कमेंट करा की हे या भाषेतलं तो शब्द आलेला आहे. ठीक आहे, बघा प्रश्न पुढचा, प्रस्तुत उतार्यात शेतीचे शेतीची वस्तू म्हणून कोणता शब्द आलेला आहे? पहा शेतीची वस्तू काय आहे तर औत आलेला आहे. पहा शेतीची वस्तू औत आहे. दिवाळी सण मोठा यातील मोठा हे काय आहे तर मोठा हे विशेषण आहे, बरोबर. ऑप्शन क्रमांक तीन हे विशेषण आहे. नंतर उतार्यातील लोकगीतातून बाहुरायाचे आगमन कसे होते? बाहुरायाचे आगमन हे रांगोळी मोडून होते. ऑप्शन क्रमांक दोन रांगोळी मोडून असं आगमन होतं. ठीक आहे, नंतर पहा प्रश्न पुढचा आहे किंवा एकशे एकोणतीस ते एकशे पस्तीस यासाठी उतारा होता पौष हा संक्रमणाचा महिना आणि ज्याच्यावरती पहा प्रश्न विचारलेले होते. पृथ्वीचा अनुनय आकाश व सूर्य दोघेही करतात, यातील अनुनय अनुनय या शब्दाचा समानार्थ कोणता? तर अनुनय करणे म्हणजे पहा प्रियाराधन करणं, ऑप्शन क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. नंतर पृथ्वी आकाश सूर्य यांच्या प्रेमकथेचे रूपक कशामुळे उलगडतं? पृथ्वी आकाश आणि सूर्य यांच्या प्रेमकथेचं रूपक हे पौषाची संक्रमणता यामुळे या ठिकाणी पहा उलगडतं. ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा एकशे एकतीस क्रमांकाचा, आकाश धरणीला या धुक्याच्या मिशाने कवटाळीत असते यातील अधोरेखित काय? पहा आकाश धरणीला आता हे जे आहे हे या ठिकाणी आपण विशेष नाम अशा ठिकाणी पहा म्हणूया. पहा विशेष नाम आहे पहा, कारण आकाश आणि धरणी हे पहा विशेष नाम आहे, बाकी क्रियाविशेषण किंवा भाववाचक सामान्य नाम यामध्ये येणार नाही, तर हे विशेष नाम येईल. त्यानंतर दहीवर शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? पहा दहीवरचा या ठिकाणी दव हा अर्थ योग्य आहे. पौष महिन्याला संक्रमणाचा महिना म्हणण्याचं कारण काय? पहा पौष महिन्याला संक्रमणाचा महिना म्हणण्याचं कारण म्हणजे या महिन्यामध्ये दिवस पहा मोठा होतो आणि यामुळे पौष महिना हा संक्रमण मध्ये काहीतरी बदल होतो असा या ठिकाणी त्याचा अर्थ होतो, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर येईल. पुढीलपैकी सामान्य नाम कोणतं आहे? यापैकी सामान्य नाम माणूस, ऑप्शन क्रमांक चार. पृथ्वी आळसत आळसत सूर्यमुख होत असते, होत असते हे काय आहे? हे कोणतं क्रियापद आहे? तर हे संयुक्त क्रियापद. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन हे संयुक्त क्रियापद आहे. पॅडागॉजी प्रश्न बघा या ठिकाणी, भाषा शिक्षणात सर्जनशीलता म्हणजे काय? भाषा शिक्षणातील सर्जनशीलता काय असते? याचं उत्तर येणार आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन की वर्गातील मुक्त नियत कार्य ज्यात विविध अर्थ लावण्याचे आणि उत्तर देण्याचं पहा स्वतंत्र असायला पाहिजे, याला भाषा शिक्षणात सर्जनशीलता असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक दोन. तुम्ही तुमचा सहकारी जो तुमचा मित्रही आहे त्याला ईमेल लिहिता, या प्रकारचा ईमेल म्हणजे काय? आता इथं बघा थोडासा प्रश्न फिरून विचारलेला आहे, तर त्याचा थोडासा आपण जर अभ्यास केला अर्थ काढला तर बघा तुमचा सहकारी म्हणजे तुमचा कलिग आहे पण तो तुमचा मित्र आहे. तुमच्या सहकार्याला जर म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो मित्र तुमची ती गोष्ट वेगळी आहे, पहा नंतरची गोष्ट मित्र आहे, परंतु त्याच्या आधी तो तुमचा सहकारी आहे. तर जर सहकारी असेल तर त्याला आपण औपचारिक याच प्रकारचं पहा पत्र लिहिणार, औपचारिक तर फॉर्मल या प्रकारचा आपण ईमेल लिहिणार, ईमेल लिहिणार किंवा पाठवणार, कारण तो मित्र जरी असला तरी तो तुमचा आधी काय पहा सहकारी म्हटले. बघा जो तुमचा मित्र आहे तो मित्र जरी असला तरी सहकारी, त्यामुळे ते अनौपचारिक या ठिकाणी सॉरी औपचारिक येईल, अनौपचारिक येणार नाही. भारताच्या शिक्षणात भाषा धोरण म्हणजे त्रिभाषा सूत्र पुढीलपैकी कशाला उत्तेजन देतं? तर मातृभाषा आधारित बहुभाषिकत्व याला उत्तेजन देतं. ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात आणि आकलनात स्पष्टता येण्यासाठी समग्र अध्ययन अध्यापन पद्धतीत केलेलं मूल्यमापन म्हणजे काय? तर हे मूल्यमापन असतं पहा असेसमेंट फॉर लर्निंग किंवा शिक्षणासाठीचं मूल्यमापन, शिक्षणासाठी मूल्यमापन या ठिकाणी होत आहे असेसमेंट फॉर लर्निंग. नंतर प्रश्न पुढचा आहे पहा, द्वितीय भाषा वर्गामध्ये शिक्षक आरोग्य म्हणजे संपत्ती यावरील दोन्ही फीत लावतात, यावर ते मुलांना पत्रकं वाटतात व त्यातील दिलेल्या पर्यायापैकी अचूक उत्तर द्यायला ते सांगतात. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना कोणत्या बाबतीत सक्षम करायचं आहे? आता यामध्ये बघा दोन्ही फीत लावलेले आहे म्हणजे या ठिकाणी श्रवण आलं, पत्रकं वाटलेले आहेत म्हणजे कुठली तरी ऍक्टिव्हिटी आली आणि त्याचे अचूक उत्तर द्यायचे आहेत, म्हणजे या ठिकाणी थोडक्यात ते अनालाइज करतील की तुम्ही जे ऐकलेलं आहे त्याचं काय उत्तर आहेत वगैरे, तर याचं विश्लेषण या ठिकाणी करण्यास ऐकणं हे याचं पहा उत्तर येणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार. किंवा बघा याचं जे उत्तर आहे ना तर हे ऑप्शन क्रमांक तीन सुद्धा पहा येऊ शकतं, कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांना नियत कार्यात गुंतवून ठेवणं म्हटलेलं आहे आणि आपण बघितलेलं आहे की मुलांना जर भाषेचं वातावरण दिलं किंवा ऍक्टिव्हिटी दिलं तर मुलं त्या भाषेमध्ये गुंतून राहतात, एंगेज होतात. म्हणून याचं जे उत्तर आहे ना बघा कदाचित तीन ही असू असू शकतं बघा, तीन किंवा चार यापैकी, परंतु जर सगळ्यात जर योग्य म्हटलं तर बघा चार हे उत्तर असू शकतं. पण बघूया आपण या ठिकाणी तीन आणि चार याची उत्तरे पण असू शकतात, म्हणजे दोन्हीपैकी एक या ठिकाणी कन्फर्म असेल, थोडासं कन्फ्युजन आहे त्या ठिकाणी. भाषा शिक्षणात चुका या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही? बघा चुका विषयी आपण फार डिस्कस केलं होतं, चुका या महत्वाच्या असतात, ठीक आहे, त्या वाईट नसतात किंवा त्या अडथळा आणत नाहीत. तर बघा ऑप्शन क्रमांक दोन चुका भाषा शिक्षण प्रक्रियेत अडथळा आणतात हे या ठिकाणी फार चुकीचं आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर योग्य नाही, ते आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे बघा, शासकीय शाळेची शिक्षिका रिटा दृश्य साधने म्हणजे या ठिकाणी दिसणारी साहित्य आणि भाषेचा खेळाचा वापर इयत्ता सातवीच्या मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी करते. रिटा कोणत्या अध्यापन सिद्धांताचा वापर करते? आता कोणता सिद्धांत आहे या ठिकाणी? दृश्य साधने दिसणारी साधने असतील आणि भाषा खेळांचा वापर या ठिकाणी जीवनाशी संबंधित ज्या काही संबंध आहे, रिलेटिव्ह रिलेशन आहे त्या ठिकाणी पा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक जीवनाशी संबंध लावणे सिद्धांत असणार आहे. अधोगामी प्रक्रियेशी संबंधित नसलेला पर्याय कोणता? पा टॉप डाऊन या ठिकाणी काय नाही, टॉप डाऊन मेथड यापैकी काय नसेल. तर बघा या ठिकाणी ऐकणाऱ्यांना प्रत्येक शब्द समजणे गरजेचं आहे. ऐकणारे त्यांच्या पार्श्वभूमी ज्ञानावर अवलंबून असतात. ऐकणारे उद्दिष्ट अर्थाचा नमुना लावतात. ऐकणारे जगाच्या बाब जगाच्या बाबतीतल्या ज्ञानाचा वापर करतात. या ठिकाणी बघा प्रत्येकच शब्द या ठिकाणी समजणं गरजेचं आहे का, तर टॉप डाऊन मध्ये नाही, कारण आपण टॉप डाऊन मध्ये पहा अनुमानही लावू शकतो, म्हणून पहा प्रत्येक शब्द या ठिकाणी समजणे गरजेचं आहे. तर हे जे म्हटलेलं आहे हे अधोगामी प्रक्रियेशी पण संबंधित नाही. ऑप्शन क्रमांक एक उत्तर येणार आहे. नंतर दैनंदिन वस्तूंचा वापर करून केलेलं भाषा भाषा शिक्षण म्हणजे काय? दैनंदिन वस्तूंचं वापर म्हटलं की या ठिकाणी पहा रिलिया येतं, ऑप्शन क्रमांक एक रिलिया. पुढीलपैकी कोणतं विधान अचूक आहे? पहा एकदम सोपा प्रश्न विचारला होता. बघा डिस्लेक्सिया ही काय पहा वाचन अक्षमता आहे, बरोबर आहे. डिस्ग्राफिया हे काय पहा लेखन उपक्षमता आहे, हेही बरोबर आहे. परंतु डिस्ग्राफिया वाचन अक्षमता, डिस्लेक्सिया लेखन क्षमता हे पहा उलट केले. बघा हे आपण बघितलेलं आहे बघा. तर या ठिकाणी याचं उत्तर येतं पहा ए आणि बी दोन्हीही बरोबर आहेत पहा. ऑप्शन क्रमांक चार ए आणि बी दोन्ही बरोबर हे उत्तर येणार आहे. नंतर संस्कारक्षम मूल्यमापन फॉर्मॅटिव्ह असेसमेंट बाबतीत कोणतं आदर्श नाही पहा. फॉर्मॅटिव्ह असेसमेंटच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काय आदर्श नाही, तर या ठिकाणी जी कागद पेन्सिल चाचणी आपण घेतो पेन पेपर टेस्ट, तर या ठिकाणी आदर्श नाही, ऑप्शन क्रमांक तीन. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा, आवाज व्यवस्थित येतोय का? कारण मी कमेंट पा कुणाच्याच मला दिसत नाही बघा, कमेंट मला एकही पा केलेलं नाही कोणीच. ठीक आहे, असू द्या, आवाज येत असेल कदाचित, बघतो एकदा. हा ठीक आहे, आवाज येतोय मला. विद्यार्थ्याला भाषेच्या संपर्कात आणले पाहिजे, चुका होणे हे याचे प्रमाण आहे की अध्ययन होत आहे, या मान्यतेचा पुरस्कार कोण करतं? बघा चुका होणं हे काय पा चुका आणि शिका आपण वर्तनवादी याच्यामध्ये शिकलोय पा बिहेवियरिस्ट. ठीक आहे, वर्तनवादी ऑप्शन क्रमांक एक. पुढीलपैकी कोणतं माध्यम हे समकालिक सिंक्रोनस आणि असमकालिक म्हणजे असिंक्रोनस ऑनलाईन शिक्षणाच्या अनेक संधी उपलब्ध करून देते. बघा आपण एक सेशनच्या माध्यमात सिंक्रोनस आणि असिंक्रोनस या बाबतीमध्ये डिस्कशन पण केलेलं होतं की ज्याच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन पण बघता आणि त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा बघू शकता. तसेच तुम्ही लाईव्ह डिस्कशन पण करू शकता, त्या ठिकाणी तुम्ही झूम मीटिंग अशा प्रकारचे अरेंज करू शकता. मग हे कोणतं आहे, यापैकी कोणतं आहे? तर बघा जे पॅडलेट नावाचं एक ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट आहे ज्याच्या माध्यमातून आपण डायरेक्टली फेस टू फेसही म्हणजे ऑनलाईन संवाद साधू शकतो किंवा ऑफलाईन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रेकॉर्डेड वगैरे व्हिडिओ वगैरे बघता येतात. हे पॅडलेट आहे, ऑप्शन क्रमांक एक. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन हा एकवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, ऑप्शन क्रमांक चार. एकदम सोपा प्रश्न होता. आणि प्राणी हा मुख्य पात्र असलेली आणि सुगमपणे नीती शिकव शिकवण देणारी कथा कोणती? पण नीती शिकवण देणारी आणि प्राणी ही हा मुख्य पात्र असलेली कथा ते पण बोधकथा. कारण बोधकथा याच्यामध्येच आपण काय करतो पा प्राण्यांविषयीच्या गोष्टी पाहतो आणि त्याच्या माध्यमातून बोध दिला जातो पा विद्यार्थ्यांना. आपण सुद्धा त्याच गोष्टी पा ऐकलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये पण लांडग्याच्या, कोल्ह्याच्या किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तर बघा अशा पद्धतीने खूप छान सोपे प्रश्न पण विचारलेले होते. ठीक आहे, हा पेपर दुसरा या ठिकाणी भाषा मराठी दुसरी याची उत्तरे आपण पण डिस्कस केलेली <clears throat> आहेत. आपण संध्याकाळी या ठिकाणी काय करूया आपण, जे काय सगळे हिंदीचे भाषा आहेत पेपर एक मधील पेपर एक मधील भाषा दोन्ही भाषा या ठिकाणी भाषा एक असेल, भाषा दोन असेल आणि पेपर दोन मधील भाषा एक आणि भाषा दोन या ठिकाणी डिस्कस करूया पहा संध्याकाळी अशाच पद्धतीने लाईव्ह येऊन. तोपर्यंत या ठिकाणी वेट करा. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ पास शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा किती पास स्कोर येत आहे हे बघा आणि या ठिकाणी आपण जे काही सेशन घेतले होते त्याच्या माध्यमातून तुम्हाला किती फायदा झाला हे पहा कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला फायदा होत असेल तर पहा दुसऱ्यांपर्यंत शेअर करा, नक्कीच त्यांना पहा पुढच्या परीक्षेमध्ये पहा फायदा होईल नक्कीच. ठीक आहे, ओके. पेपर दोन शहाण्णव, पेपर एक एकशे पाच, व्हेरी गुड, छान स्कोर आहे. चला सर्वांना धन्यवाद. भेटूया आपण संध्याकाळी, तोपर्यंत धन्यवाद.